वाखरी जिल्हा परिषद गटात भालके गटाला मतदारांची साथ मिळणार का? नाट्यमय घडामोडीनंतर सुनीता गायकवाड निवडणुकीच्या रिंगणात. पंढरपूर तालुक्यातील वाखरी जिल्हा परिषद गटात सध्या राजकीय प्रचंड अस्थिर झालाय. भगीरथ भालके गटाकडून सुनीता गायकवाड यांना उमेदवारी देण्यात असली तरी या उमेदवारीबाबत उमेद मतदारांमध्ये संभ्रम आणि शंका निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर अपेक्षित असलेली संघटनात्मक ताकद, प्रभावी प्रचार यंत्रणा आणि स्पष्ट भूमिका अद्याप दिसून आलेली नाहीये. परिणामी उमेदवार मैदानात असला तरी भालके गट एकदिलानं लढतोय का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. महत्त्वाचं म्हणजे वाखरी गटातील आघाडीतील काही प्रमुख नेत्यांचं मनोमिलन न झाल्यानं आघाडी फिसकटली असून याचा थेट फटका सुनीता गायकवाड यांच्या प्रचाराला बसणार आहे. प्रचारात आवश्यक असलेली धार, आक्रमकता आणि दिशा यांचा अभाव देखील जाणवणार असल्याची चर्चा मतदारांमध्ये सुरू आहे. स्थानिक प्रश्न, विकास कामांची ठोस मांडणी आणि प्रशासनावरील पकड या मुद्द्यांवर सुनीता गायकवाड यांची भूमिका अद्याप स्पष्ट न झाल्यानं विरोधकांना टीका करण्याची संधी मिळणार आहे. निवडणूक केवळ सहानुभूतीवर नव्हे तर नेतृत्व आणि अभ्यासावर जिंकली जाते, अशी भावना वाखरी गटातील नागरिक व्यक्त करतायत. एकीकडे विरोधक आक्रमक तयारीत असताना भालके गटाचा उमेदवार प्रचारात आघाडी घेऊन मतपरिवर्तन करण्यात यशस्वी होणार का आणि विजयापर्यंत पोहोचणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आता वाखरी जिल्हा परिषद गटात भालके गटाचा निभाव लागणार की आघाडी फिसकटल्यानं वरिष्ठ नेत्यांच्या साठमारीत कार्यकर्त्यांचा राजकीय बळी जाणार की अपुऱ्या तयारीचा फटका बसणार, हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे.